घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मालवण तालुक्यातील कर्ली नदीपात्रात गेली काही वर्षे सातत्याने वैध तसेच अवैध पद्धतीने होत असलेले अतिरिक्त वाळू उत्खनन हे नदीकाठच्या शेतकऱ्यांना डोकेदुखीचा विषय बनले आहे. त्यातही विशेष करून काळसे बागवाडीतील अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन आणि उत्पन्न देणारी माडाची झाडे दरवर्षी नदीकाठचा भूभाग खचून नदीपात्रात कोसळून वाहून जात आहेत आणि हे सर्व नुकसान नदीमध्ये होत असलेल्या अतिरिक्त आणि अवैध वाळू उत्खननामुळे होत असल्याचा आरोप काळसे बागवाडी येथील शेतकऱ्यांनी केला आहे. विशेष म्हणजे काळसे बागवाडी येथील कर्ली नदी पात्रातील उच्च न्यायालयाने स्थगिती आदेश देऊन वाळू उत्खननास बंदी केलेल्या क्षेत्रातही वर्षभर अवैध वाळू उत्खनन सुरू असते आणि येथून उत्खनन केलेली वाळू वालावल परिसरात नदीकाठी साठा करून तेथून वाहतूक केली जाते, अशी माहिती बागवाडीतील शेतकऱ्यांनी दिली. सदर अवैध वाळू उत्खननाचा साठा करणाऱ्या जमीन मालकाची व वाळू माफियांची लेखी तक्रार शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली असून अजूनही वाळू माफियांवर ठोस कारवाई झालेली नाही. या उत्खननामुळे शेतजमिनीचा भूभाग आणि नारळाची झाडे नदीपात्राने गिळंकृत केली आहेत आणि नदीकाठचा सुमारे 500 मीटर भूभाग व शेकडो नारळाची झाडे धोक्यात आहेत. या सर्व शेतकऱ्यांचे उपजीविकेचे प्रमुख साधन हे शेती आणि माड बागायती हेच आहे. परंतु वाळू माफियांच्या अतिरेकामुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे साधनच नष्ट होत आहे आणि वारंवार तक्रार करूनही प्रशासन त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. या उत्खननामुळे घरे, माड बागायती, शेतजमीन व नदीपात्रातील मत्स्य प्रजातींना धोका निर्माण झाला आहे. आता भर पावसातही अनधिकृत वाळू उत्खनन सुरू असून महसूल प्रशासन मात्र त्याकडे दुर्लक्ष करून वाळू माफियांना अभय देत आहे. गोरगरीब शेतकरी मात्र स्वतःची शेतजमीन वाचवण्यासाठी व न्याय मिळण्यासाठी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयात हेलपाटे घालत आहेत. प्रशासनाने आता तरी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशीच या शेतकऱ्यांची मागणी आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.